अकोल्यात जोरदार पावसाची हजेरी, जिल्ह्यात 30 ऑगस्टपर्यंत पावसाची शक्यता. अकोला जिल्ह्यात गुरुवार 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास जोरदार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे शेती, माती आणि पिकांचे नुकसान झाले. अनेक ठिकाणची झाडे उन्मळून पडली. दरम्यान शहरात गुडधी, umari परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. jail chowk त विद्युत खांब कोसळल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. होमगार्ड ऑफिससमोर झाडाची मोठी फांदी पडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. दरम्यान सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास Katepurna प्रकल्पाचे दोन द्वार 60 सेंटीमीटर उंचीने उघडून एकूण 96.11 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यास सुरुवात केली. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. तर अकोल्यात 30 ऑगस्टपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तविली आहे.